ज्यांनी शेतकऱ्यांनी बाग लावल्याच्या नंतर एकच व्यथा असती की या बागेचं संगोपन मी कसं करू, परंतु आता महाराष्ट्रात अनेक भागामध्ये चांगले चांगले डॉक्टर निर्माण झाले आणि हे डॉक्टर आज महाराष्ट्रातून Rajasthan पर्यंत पोहोचले, Gujrat पर्यंत पोहोचले आणि Rajasthan आतले शेतकरी मोठे झाले, Gujrat तले शेतकरी मोठे झाले आणि आज आपल्या महाराष्ट्रातून चांगल्या पद्धतीने काम करणारे, तुमचं नाव सांगा.
गणेश कुंडलिक कोडके, औंढी.
गणेश कुंडलिक घोंडके यांनी कर्नाटकमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना गायडन्स करण्याचं धोरण ठेवून चांगल्या बागा आणल्या. आज त्यांचा स्वतःचा माल आला होता, 66 रुपयापासून 140 रुपये माल गेलेला आहे. परंतु कोणत्या वेळेस माल तोडला पाहिजे हे डॉक्टरांनी जर अभ्यास केला, याच्यावर भविष्यात डाग येऊ शकतो पाऊस जर आला तर, कारण शेवट डॉक्टर असलं तरी शेवट माणूसच आहे, निसर्गाच्या पुढे झालं असतं, पण योग्य वेळी मालाची तोडणी केलेली, माल मजबूत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये कोणत्या टायमिंगला डॉक्टर डोक्यात विचार घेतात की माल मार्केटमध्ये पोहोचला पाहिजे, तर त्यांनी त्यांचा माल जो मार्केटमध्ये आणलाय, अगदी गोटी ही 66 रुपये स्टार्ट झाली, 140 रुपये किलोवर माल गेला. आज मला हेच सांगायचे ह्या निमित्तानं की प्रत्येक क्षेत्रात मार्गदर्शन करणारी व्यक्ती असली पाहिजे. जसं मुलांना शिकवायला शिक्षक असतात तसं शेतकऱ्यांना घडवायला डॉक्टर असतात पाहिजे.
पाहिजे.
तर आता तुमचा मार्केटिंग मधला अनुभव सांगा किंवा जागेवरचे अनुभव सांगा, किंवा आज तुम्ही इथपर्यंत आलेला आहे, तुमचं आजचं जे मत काय तयार झालंय मार्केटबद्दल किंवा जागेबद्दल?
मार्केटमध्ये कसं आहे, एक नंबर भाव मिळाला आहे. जागेवर व्यापारी काय करते, ती आर मोठा मोठा तेवढा चांगला चांगल्या क्वालिटीचा माल घेते. ती जे लहान माल आहे ती अजिबात घेत नाही, त्याला काहीच रेट मिळत नाही. तर इथं सर्वसाधारण लहान मालाला सुद्धा योग्य रेट मिळतोय.
बरोबर. आता तुम्ही किती किलोमीटरच्या परिसरात गायडन्स करताय?
मी आता लवंगी, सलगर, कर्नाटकमध्ये पण करतोय.
म्हणजे साधारणतः 100 किलोमीटरच्या आसपास प्रवास,
100-150 किलोमीटरच्या आसपास सर करतोय मी.
100 ते 150 किलोमीटरचा प्रवास करून शेतकऱ्यांना जागृत करण्याचं डॉक्टर साहेब काम करतायत. आणि खऱ्या अर्थानं आज असे डॉक्टर जर असतील आणि शेतकऱ्यांना चांगले गायडन्स करून तर दोन पैसे नक्कीच घडू शकतात. आणि असे गाडीवाले पण ते जर असतील तर माझ्याकडे कमिशन मिळलंय तरी सोलापूरच्या जवळ, सोलापूर किती किलोमीटर आहे?
नाही.
40.
आज कमीत कमी मी दोन वर्ष झालं तुमच्याकडे माल वाहतोय.
बर,
एका रुपयाची ना अपेक्षा करता कमिशनची, फक्त शेतकऱ्याच्या फायद्यासाठी.
मग आता गाडीवाला ते हिताचं आहे, डॉक्टर शेतकऱ्याच्या हिताचा आहे. आज डॉक्टरांना हे आवडलं, 100-150 किलोमीटरच्या शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करत असताना मला त्यांच्याबरोबर आलेले राजू भुसे साहेबांनी सांगितलं की शेठ तुम्ही या त्यांच्याबरोबर अनेक शेतकऱ्यांना जागृत करा. पण मी जागृत करण्यापेक्षा डॉक्टरांनी सांगितलं.
बरोबर. आता ह्याने बी करतील, मी तर 100% प्रत्येक शेतकऱ्याला जाईल तिथं सांगतोय की बाबा जागेवर माल देऊ नका आणि इथं घेऊन या. आज 66 रुपयाने ही माल कुठल्या मार्केटमध्ये जाणार आहे सांगा. 3 डाळिंब बसते एका मुठीत.
जागेवर आहे इथं आणि मोठा माल बी गेलाय 140 रुपये.
140 पण जात असताना साईज पण थोडीशी मीडियम आहे, पण कडक माल.
आणि स्वतः डॉक्टरांचा माल आहे ह्यो स्वतः. मग ह्यांना काही व्यापारी नाहीत त्या जागेवर काय नाही.
यांच्याकडे तर जास्त व्यापारी आहेत, यांना तर सगळे कॉन्टॅक्ट करत असेल तुमच्या हातातल्या बागा आम्हाला मिळून द्या.
जास्त
पण ह्यांचे चालूचे शेतकऱ्यांना दाखवासाठी मी मार्केट करतो स्वतः आणि उद्या तुम्ही माल तोडा मी सांगेल त्या पद्धतीने, असं सांगून स्वतःचा माल आज मार्केटमध्ये घेऊन आले.
डॉक्टर लोक पकडले गेलेले आहेत व्यापाऱ्यांच्या माध्यमातून, गावागावात एजंट पकडले गेलेले आहेत. पण आता शेतकरी जागा झालेला आहे बोर्डात की तर एजंटला थारा नाही.
नाही.
आज डॉक्टर आज देव मानतो आपण, म्हणजे आपण पेशंट म्हणून जर आपल्या माणसाच्या डॉक्टरकडे गेलो तर जे ते सांगतील ती गोळी औषध तिथं रेट पण विचारत नाही.
नाही नाही विचारत नाही.
काय ते जो आपल्यासाठी देवच आहे तसे शेतकऱ्यांसाठी हे देव आहे. हे जे सांगतात उद्या क्लायमेट असं होणार, हे औषध मारा.
आणि बऱ्याच बागा ज्या शेतकऱ्यांना जमले नाहीत, ज्या बागात रोगाने जात होते त्यांनी ह्यांनी कव्हर केले, त्यांनी आणून माल दावलाय, सक्सेस केले त्या बागा.
आणि आता पण जेवढे आपल्याकडे प्लॉट आहेत मार्गदर्शनला, तर त्या मार्गदर्शनच्या प्लॉटला आताही कुठल्याही डांबऱ्या वगैरे कुठला स्पॉट नाही.
हा हा
माझ्या पण मालावर बघा डांबऱ्या वगैरे अजिबात नाही.
नाही नाही डांबऱ्यान.
त्यामुळे आता जे राहिलेले प्लॉट आहेत ते सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगतो की केडी चौधरीचं मार्केट तुम्ही करा आणि तुम्हाला ते चांगला फायदा पण मिळेल की माल तुमचा क्वालिटीचा आहे,
आता तुमच्या जेवढ्या भागात तुम्ही सांगताय डांबऱ्या, पण डांबऱ्या न येण्यासाठी काय करता तुम्ही शेतकऱ्यांना सांगता?
अजिबात नाही. त्याला ज्या त्या वेळेला जे ते स्प्रे देतो मी वेळच्या वेळेला.
पण डांबऱ्या झाल्यावर देता की डांबऱ्या व्हायच्या अगोदर, हे तुम्हाला कसं कळतं?
नाही नाही, डांबरे अगोदरच द्यायला लागते, झाल्यानंतर ते वातावरणात बरोबर मला कळतं ते बरोबर कुठल्या वेळेला काय द्यायचं ते, त्याच्यामुळे माझे माल सगळे टॉप आहेत.
बरेचसे जण आज औषधं मारतायत, मारत नाही असे नाही कुणी, सगळे औषध मारतायत, खर्च बी लय करतायत आणि लय खर्च केला म्हणून बागही चांगली येत नाही.
हा तसं पण आहे.
जास्त खर्च केला म्हणून बाग चांगली येत नाही, पण योग्य वेळी योग्य निर्णय घेतला आणि योग्य औषधं मारली तर बागेला डांबऱ्या येत नाही, बरोबर?
नाही येत नाही. होय.
तर अशा पद्धतीने आज जे गायडन्स करणारे सुद्धा जर इथे येत असतील, शेजारची सोलापूर जिल्ह्यातली मार्केट सोडून, कर्नाटकातली मार्केट सोडून, तर मला असं वाटतं यांच्यापेक्षा तर दुसरं कोणा विश्वास कोण शेतकरी ठेवणारा नाही.
नाही नाही,
जेवढा डॉक्टर म्हणून आपण गायडन्स वाल्याकडे विश्वास ठेवतोय आणि त्यांना जर K D Choudhari बद्दल जर एक ज्वाळा निर्माण होत असेल, विश्वास निर्माण होत असेल, तर मला असं वाटतं यांनी आमच्यात काहीतरी पाहिलेलं असेल. तर आमच्यात काय पाहिलं की जेणेकरून तुम्हाला इथपर्यंत यावं असं वाटलं?
तेच की रेटमध्ये एक आहे तर किंवा फसवाफसवी काय नाही आणि एक माला चांगल्या मालाला चांगलाच दर इथे मिळतोय. तिथं कसं चांगल्या मालाला तिथं व्यापारी काय करते, ती नुसता मोठा तेवढा घेऊन जाते, ते त्याला मोठा तेवढा माल रेट जरी मिळाला तर इथं लहान मालाला तिथं रेटच मिळत नाही. तर इथं माझ्या एवढ्या गोळीला सुद्धा मला चांगला रेट मिळाला आहे आणि मी समाधानी पण आहे.
पण गोळीच बऱ्यापैकी मिडियमच माल बागेत जास्त असतो
हा मिडियम जास्त असतो तिथं, तिथंच रेट पैसे वाढत असतात आपले.
आणि तिथंच पैसे वाढत असतात.
आज डॉक्टर साहेब समाधानी आहेत, तर तुम्ही सुद्धा समाधानी व्हायचं असेल या वर्षामध्ये तर माल न आणता मोकळे या, हे माझं आव्हान आहे. पहिलं, K D. चौधरींकडे माल आणा हे मी कुठेही वाक्य वापरणार आणि वापरणार पण नाही, कारण मी चांगला आहे म्हणणं हे कदापि योग्य ठरणार नाही. तुम्ही तुमच्या नजरेने, कानापेक्षा डोळ्यामध्ये चार बोटाचं अंतर असताना तुम्ही तुमच्या नजरेने जर पाहिलं की K D. चौधरींच्याकडे गेल्यानंतर माझे हे चांगलं झालं तर त्याच्यावरती दुसरा विश्वास ठेवणार आहे. मी म्हणणार नाही यांचं चांगलं झालं, हे ज्यावेळेस म्हणतील माझं चांगलं झालं त्याच वेळेस खऱ्या अर्थानं विश्वास बसेल.
बरोबर आहे.
150 किलोमीटरचा प्रवास करून शेतकऱ्यांना जर जागृत करत असेल तर अशा देव माणसाचं कुठंतरी ऐकून आपण मार्केटपर्यंत पोचा, जागेवरती सौदे टाळा आणि द्यायचं झालं तर योग्य रेटमध्ये द्या, एवढंच या निमित्ताने सांगेल.
द्या.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.